नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. वैभवी पाटणे यांनी केलेले आरोप खोटे, त्यांनी कायदेशीर लढाई लढावी - संजय आखाडे. चिपळूण एस टी स्टँडच्या अपूर्ण बांधकामावरून काँग्रेसचा एक मार्चला आंदोलनाचा इशारा. अज्ञात वाहनाची दुचाकीला धडक, दोघे गंभीर जखमी. गोवा किल्ल्याच्या डागडुजीचं काम युद्धपातळीवर सुरू, पर्यटक आणि इतिहासप्रेमी आनंदित. शिक्षणाबरोबरच शेतीची आवड निर्माण करणारी वाटदची आदर्श जिल्हा परिषद प्राथमिक शाळा. सविस्तर वृत्त. खेड तालुक्यातील मिरले तांबड गावातील झोलाई देवी मंदिर परिसरात उपोषणाला बसलेल्या सामाजिक कार्यकर्त्या वैभवी पाटणे यांनी माध्यमांसमोर केलेले आरोप खोटे असून त्यांना मंदिराच्या कामाला विरोधच करायचा असेल तर त्यांनी कायदेशीर लढाई लढावी असा सल्ला मनसे जिल्हा उपाध्यक्ष संजय आखाडे यांनी दिलाय. तसेच यावेळी त्यांनी वैभवी पाटणे यांनी प्रशासनावर केलेले आरोप देखील खोटे असल्याचं सांगत गावातील प्रतिष्ठित व्यक्तींची बदनामी करण्याचा प्रयत्न सुरू असल्याचं सांगितलं. तसेच त्यांनी पुन्हा अशा प्रकारे बदनामी करण्याचा प्रयत्न केल्यास मनसेच्या रणरागिणी त्यांना जाब विचारतील असा इशाराही या व्हिडिओच्या माध्यमातून दिलाय. गेल्या काही दिवसापूर्वी उपोषणास बसलेल्या वैभवी पाटणे यांना वैद्यकीय उपचारासाठी प्रशासनानं कळंबणी उपजिल्हा रुग्णालयात उपचारार्थ दाखल केलं होतं. यावेळी पत्रकारांशी बोलताना त्यांनी खेडचे तहसीलदार सुनील सोनावणे आणि पोलीस निरीक्षक नितीन भोयर यांच्यावर आरोप देखील केले होते. वास्तविक ते त्यांचं काम प्रामाणिकपणे करत असताना अशा प्रकारे त्यांच्यावर आरोप करणं चुकीचं असल्याचं सांगत संजय आखाडे यांनी वैभवी पाटणे यांना कायदेशीर लढा लढण्याचा सल्ला देखील दिलाय.
तांबड मिरले झोलाई केलमाई मंदिराचा जवळपास एक दहा ते पंधरा दिवस काम बंद होतं. हे बंद होण्याचं मागचं कारण म्हणजे वैभवी पाटणे या वारंवार प्रशासनाला पत्रव्यवहार करून त्या मन ते मंदिर कसं बंद होईल या बाबतीमध्ये त्यांचे प्रयत्न चालू होते. परंतु परवाच्या दिवशीमध्ये पूर्ण तांबड आणि मिरले गावाचा उद्रेक होऊन बहुसंख्य लोक प्रांताधिकाऱ्यांच्या कार्यालयामध्ये जाऊन त्यांना सर्व बाजू समजावून सांगितली. सर्व एकमताने कसे आहेत हे त्यांना निदर्शनास आणून दिलं ते सह्यांच्या रूपामध्ये.
आणि त्याच्यानंतर तिला जिथं उपोषणाला बसली होती झोलाई मंदिरामध्ये, तिथून तिला प्रशासनाने कळंबणी हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. दाखल केल्यानंतर तिने पत्रकारांशी बोलताना असं सांगितलं की जी काही लोकं आली होती ती लोकं फक्त तांबडावरची होती. व्हिडिओद्वारे जी लोकं आली होती त्याच्यामध्ये तिने बघावं की मिरल्यामधली पण लोकं होती. त्याच्यानंतर तिने सांगितलं, आदरणीय वैभवजी खेडेकर साहेब असेल, मी असेल, आमची नावं घेऊन आमच्या आम्ही तिच्यावरती खोटे आरोप केले, त्यांना गावातून वाईट टाकतो असं काहीतरी ती बडबडली. परंतु अशा कोणत्याही गोष्टीचा आम्ही काही तिला बोललेलो नाही. सर्वप्रथम ती पहिल्यांदा तिने विषय काढला की माझी कमानी ही तुटली नाही पाहिजे, हा विषय घेतला. आणि त्याच्यानंतर तिने सांगितलं परमिशन घ्या, हे घ्या, हे दिवसेंदिवस तिचे वेगवेगळे विषय हे चालू होते. गाववाल्यांनी जवळपास आठ ते दहा दिवस तिचं हे म्हणणं ऐकून घेतलं, पण नंतर गावाचा उद्रेक झाला. त्याच्यानंतर ती नाहक म्हणजे परवाच्या दिवशी तिने तहसीलदार असतील, पी आय असतील यांच्यावरती वेगवेगळे प्रकारचे आरोप केले, ज्याच्यामध्ये काही तथ्य नाही. तहसीलदार साहेब आपलं प्रामाणिकपणे काम करतायत, पी आय साहेब आपले प्रामाणिक काम करतायत. ती सांगते, त्यांनी पहिलं तहसीलदार साहेबांची पण दिशाभूल केली होती की नव्वद टक्के लोक माझ्या बरोबर आहेत. जर नव्वद टक्के लोक तिच्या बरोबर आहेत तर तिने ते दाखवून द्यावं. तिच्या पाठी चार लोक उभी करून किंवा सह्यांच्या मार्फत तिने ते दाखवून द्यावं की नव्वद टक्के लोक माझ्या बरोबर आहेत. परवाच्या दिवशी तांबड आणि मिरल्यामधून जवळपास नव्याण्णव ते शंभर टक्के लोक हे आमच्या बरोबर होते, हे आम्ही दाखवून दिलं, सह्यांच्या रूपात देखील दाखवून दिलं. त्याच्यानंतर तिने प्रशासनावरती आरोप केलानच, त्याच्यानंतर तिने प्र-, काही प्रतिष्ठित लोकांचं नाव घेतलं, जगन्नाथराव मोरेंचं नाव घेतलं. खरं तर एखाद्या चांगल्या व्यक्तीचं नाव घेऊन त्यांचं नाव कसं बदनाम होईल हा तिने एक कलमी कार्यक्रम केलाय. पण तिला आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून सांगतो की आमच्याकडे देखील रगना रगरागिने आहेत, वेळ पडल्यास त्या देखील बाहेर येतील. तिने प्रशासनावरती बोलणं टाळावं, जे काय असेल तिच्या कायदेशीर लढाई तिने लढावी, परंतु प्रशासनावरती बोलू नये. प्रशासन आपलं चांगलं काम करतंय. आणि जर तांबड आणि मिरल्यामधील प्रतिष्ठित व्यक्तीचं जर नाव तिने जर परत नावाची जर बदनामी चालू केली तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या रगरागिन्या तिला योग्य प्रकारे उत्तर देतील हे तिने लक्षात ठेवावं.
चिपळूण येथील एस टी स्टँडच्या अर्धवट बांधकामाची पाहणी करून झालेल्या स्लॅबच्या खालील पत्रे काढून प्रवाशांसाठी बसण्याची आणि उभं राहण्याची सोय करावी, अन्यथा काँग्रेस आणि शेतकरी कष्टकरी संघटनेच्या वतीने एक मार्च रोजी तीव्र आंदोलन छेडलं जाईल असा इशारा देण्यात आलाय.
काँग्रेस नेते अशोकराव जाधव, महादेव चव्हाण, अल्पेश मोरे, बशीर बेबन, अशोक पवार, कांता चिपळूणकर आणि शिवाजी पवार यांनी आगार प्रमुख यादव यांच्या समवेत प्रत्यक्ष पाहणी करत परिस्थितीचा आढावा घेतला. प्रवाशांना मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागत असल्यामुळे त्वरित उपाययोजना कराव्यात अशी मागणी यावेळी करण्यात आली. स्थानिक प्रशासनानं योग्य निर्णय न घेतल्यास आणि प्रवाशांची गैरसोय दूर न केल्यास एक मार्च रोजी तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देखील काँग्रेसच्या वतीनं देण्यात आलाय. खेड दापोली मार्गावरील दस्तुरी फाट्याजवळ अज्ञात वाहनानं दुचाकीला धडक दिल्यामुळे अपघात झाला. या अपघातात दुचाकीवरील दोघांनाही गंभीर स्वरूपाची दुखापत झाली असून या अपघातातील दोन्ही जखमींना तात्काळ कळंबणी उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. या अपघाताची माहिती मिळताच स्वामी समर्थ रुग्णवाहिकेने तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन जखमींना रुग्णालयात पोहोचवलं. दोन्ही रुग्ण गंभीर जखमी असून दोन्ही रुग्णांना डेरवण येथे हलवण्यात आलंय. या अपघातात जखमी झालेले विनोद पवार, अमोल पवार दोघेही खेड येथे जांभ्याच्या खाणीवर कामाला होते अशी माहिती समोर आली आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील हर्णे गावातील ऐतिहासिक गोवा किल्ल्याच्या पडझडीला आता आळा बसत असून त्याच्या डागडुजीचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या आणि कान्होजी आंग्रे यांच्या पराक्रमाची साक्ष देणाऱ्या या किल्ल्याच्या जीर्णोद्धारासाठी प्रशासनानं मोठा पुढाकार घेतलाय. किल्ल्याला दोन प्रवेशद्वार आणि चोवीस बुरुज आहेत. यातील मुख्य प्रवेशद्वाराचं दुरुस्तीचं काम सध्या प्रगतीपथावर आहे. तसेच समुद्र किनाऱ्याकडील दुसऱ्या दरवाजावर बरेच दिवस कुलूप होतं, मात्र आता तो दरवाजा उघडण्यात आलाय. त्यामुळे पर्यटक आणि इतिहासप्रेमींसाठी किल्ल्याचं सौंदर्य अधिक खुलणार आहे. या किल्ल्याच्या दुरुस्तीसाठी प्रशासनानं विशेष लक्ष घातलं असून जुन्या पद्धतीनं जीर्णोद्धार करण्यावर भर दिला जातोय. हे काम लातूरमधील एका कंपनीला देण्यात आलं असून कोल्हापूर आणि लातूर येथील अनुभवी कारागीर किल्ल्याच्या बांधकामात योगदान देत आहेत. दगड सामुग्री देखील कोल्हापूर आणि लातूर जिल्ह्यातून मागवण्यात येते, जेणेकरून कामात कोणतीही कसर राहणार नाही. किल्ल्याच्या मजबूतीसाठी आणि ऐतिहासिक महत्त्व जपण्यासाठी विशेष प्रयत्न सुरू असून स्थानिक प्रशासन आणि ऐतिहासिक प्रेमींसाठी ही निश्चित आनंदाची बाब ठरते. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग नजीक वसलेल्या माणगाव शहराजवळ सातत्यानं सुटीच्या दिवशी वाहतूक कोंडीचा प्रश्न निर्माण होतो. त्यामुळे माणगाव नगरपंचायतीने अनधिकृत बांधकामावर तडक कारवाई करण्यास सुरुवात केली. ही कारवाई गेली दोन ते तीन दिवस चालू होती. मात्र काही अनधिकृत व्यापाऱ्यांकडून आणि टपरीधारकांकडून या कारवाईला मोठा विरोध करण्यात आला होता. या विरोधाला झुगारून नगरपंचायत प्रशासनानं पोलिसांच्या मदतीनं मोठी कारवाई केली. सध्या माणगाव म्हसाळा रस्त्यालगत उभारलेल्या अनधिकृत टपऱ्या, दुकानगाळे माणगाव नगरपंचायत प्रशासनानं जमीनदोस्त करायला सुरुवात केली. स्थानिक व्यापाऱ्यांना वेळोवेळी नगरपंचायतीने नोटीस देऊन देखील कोणतीही प्रतिक्रिया न मिळाल्यामुळे पोलिसांचा मोठा फौज फाटा घेऊन नगरपंचायत प्रशासनानं ही कारवाई केली. दापोली तालुक्यातील केळशी उटंबर गावाला लाभलेला समुद्र किनारा अत्यंत रम्य असून चारी बाजूनी नारळ पोफळीची बागायत आहे. या गावात हिंदू मुस्लिम गुण्या गोविंदानं आणि सलोख्यानं एकत्र राहतात. छत्रपती शिवाजी महाराज यांनी आपले गुरु याकूब बाबा यांना दिलेली जागा अत्यंत रमणीय आणि उंच टेकडीवर आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे याकूब बाबा यांना आपले गुरु मानत. सिंध हैदराबादकडून सुमारे चारशे वर्षापूर्वी हजरत पीर याकूब बाबा हे दाभोळ बंदरामार्गे फिरत फिरत केळशीला आले. अंगावर फाटके वस्त्र, कफनी, शुभ्र दाढी अशी सहा फूट उंचीची ही व्यक्ती होती. त्यांच्याबरोबर दहा बारा वर्षाचा चेला हिम्मत खान होता. केळशी येथील हिरजी गुर्जर नावाच्या व्यापाऱ्यानं हा कोणी अवलिया असावा हे ओळखून आपल्या घरी राहण्यासाठी त्यांना जागा दिली आणि त्यांची ते सेवा करू लागले. त्याचा फायदा गुजर व्यापाऱ्याला झाला. बाबा आपल्या चेल्याला घेऊन संपूर्ण गाव समुद्र फिरत आणि भक्तीत मग्न असत. मुसलमानांप्रमाणे हिंदू देखील त्यांचे भक्त झाले. सर्व धर्म समभाव आणि माणुसकी यामुळे ते पंचक्रोशीत प्रसिद्ध झाले. बाबा आपल्याच नादात फिरत वेळ प्रसंगी हमाली करत ओझी उचलत. त्यावेळी ही ओझी त्यांच्या डोक्यावर अधांतरी राहत असत. छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यावेळी आपला मोर्चा दाभोळकडे वळवला त्यावेळी दाभोळवर विजापूरचा अंमल होता. बाबांची कीर्ती शिवाजी महाराजांच्या कानावर पडली आणि ते या थोर अवलियाला भेटण्यासाठी स्वतः केळशीला आले. बाबांनी त्यांना सबुरीचा सल्ला दिला. सर्व तयारी फुकट जाण्यापेक्षा प्रयत्न करून पाहण्याचं राजांनी ठरवलं. शेवटी राजांचा आरमारी तांडा वादळात सापडून नष्ट होण्याची वेळ आली तेव्हा त्यांना बाबांचे शब्द आठवले आणि त्यांनी आपला बेत रद्द करून ते परतले. बाबांचं दर्शन घेऊन आपणास यश मिळावं यासाठी बाबांना त्यांनी प्रार्थना केली. त्याप्रमाणे महाराजांना पुढे आपल्या कामात यश आलं आणि संपूर्ण दाभोळ प्रांत त्यांनी काबीज केला. महाराजांनी बाबांना दर्गा बांधण्याकरता जागा पसंत करण्याची विनंती केली, पण बाबा म्हणाले, माझा दर्गा बांधून पूर्ण करणं तुला शक्य होणार नाही. महाराज बाबांना आपले अकरावे गुरु मानत. याकूब बाबांच्या दर्ग्याचं काम खुद्द शिवाजी महाराजांनी आपल्या हजेरीत करून घेतलं. महाराजांनी दर्ग्याचा पाया आणि भिंती काळ्या दगडानं बांधून घेतल्या.
दर्ग्याच्या सभोवतालचं बांधकाम खास संकेतानुसार महाराजांनी सूर्यास्तानंतर सुरू केलं, पण थोड्याच कालावधीनंतर त्यांना मृत्यूनं कवटाळलं. पुढे संभाजी महाराजांनी आपल्या वडिलांचं अपूर्ण काम पूर्ण करण्याचे प्रयत्न केले आणि तेही काम अपुरं राहिलं. थोरल्या बाजीरावानं दर्ग्यावर घुमट चढवण्याचा विचार केला, पण त्यांना स्वप्नात बाबांचा आदेश आल्यामुळे त्यांनी तो नाद सोडला. पुढे ग्रामस्थांनी हे काम साधेपणानं पूर्ण केलं. हजरत पीर याकूब सरवरी बाबांचा वार्षिक तीनशे पंचेचाळीसवा उरूस सोहळा काल बुधवारी पाच फेब्रुवारी रोजी आयोजित करण्यात आला. यामध्ये संध्याकाळी सात वाजता नियाज स्नेहभोजन, रात्री दहा वाजता सत्कार समारंभ, आभार प्रदर्शन, रात्री अकरा वाजता गुजरात येथील सादिल अली साबरी यांचा कव्वालीचा कार्यक्रम, मध्यरात्री तीन वाजता संदल मिरवणूक असे कार्यक्रम यावेळी संपन्न झाले.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या कानावर याकूब बाबांची एक स्टोरी कानावर ही झाल्यानंतर स्वतः महाराज याकूब बाबासाठी भेटण्यासाठी आले होते. त्यांचा विचार होता की दाभोलवरती मी स्वारी करीन, मात्र याकूब बाबांनी असं सांगितलं की मी जेव्हा सांगेन तेव्हा तुम्ही दाभोलवरती स्वारी करायचे. मात्र महाराजांना असं वाटलं की कोणतेही अवलिया आहेत, मी कसं हे करणार. मात्र ते वादळात जाऊन अडकल्यानंतर शिवाजी महाराजांना आठवण आली की बाबांनी जे शब्द बोललेले आहेत ते खरोखरच काहीतरी आहेत आणि हे अवलिया आहेत मोठे. तेव्हा पुन्हा येऊन जेव्हा बाबांनी सांगितलं की तू जाऊन दाभोलवरती स्वारी कर तेव्हा तू फते होशील, त्या कारणानिमित्त तो फते झालेले आहेत. त्या निमित्ताने आज हजरत पीर याकूब सरवरी दर्गा याकरिता छत्रपती शिवाजी महाराजांनी सहाशे त्रेपन्न एकर जमीन या दर्ग्यासाठी इनाम दिलेली आहे. त्याकरिता येणाऱ्या लोकांच्या भाविकांसाठी म्हणजे ऊट सोहळ्यासाठी किंवा ऊट फुलांच्या दिवाबत्तीसाठी ही जमीन त्यांनी देवस्थान म्हणजे इनाम म्हणून ताम्रपत्राने आम्हाला या दर्ग्यासाठी दिलेली आहे.
हा जो दर्गा आहे छत्रपती शिवरायांनी बांधले असं बोललं जाते, काय आख्यायिका आहे या दर्ग्याची?
इतिहासामध्ये अशी नोंद आहे की छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा या ठिकाणी आले त्याने बाबांना विचारलं की बाबा मी तुमच्यासाठी काय करू शकतो. तेव्हा त्यांनी असंही केलं की मी एक समाधीचं स्वर्ग तुम्ही तुमच्यासाठी बांधून मी तयार करेन आणि ते तुम्हाला मान्य होईल काय. बाबांच्या इच्छेप्रमाणे त्या महाराजांना त्यांच्यावरती घुमत चढण्याचा प्रयत्न चालू होता. मात्र सकाळची जी आमची फजरची अजान होते त्या निमित्ताने त्यांचं काम बंद झालं, मात्र ते घुमत चढू शकले नाही. बाकीची जी दर्ग्याचं हे आहे ते इतिहासामध्ये जशी नोंद आहे की बाबा ही दर्गा छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधले, ही आज आम्हाला सत्य परिस्थितीत हे आढळून येते.
नाही, दर्शन घेऊन फारच बरं वाटलं. अ, माझे अ, एक खूप अ, चांगले अ, अ, ते हिस्टोरियन आहेत, अ, विश्वास पाटील म्हणून आपण नाव ऐकलं असेल, ते आमचे चांगले फॅमिली फ्रेंड्स आहेत. तर अ, ते छत्रपती शिवाजी महाराजांचं कोकणातलं जे अ, त्यांच्या ज्या अ, वेगवेगळ्या इतिहासातल्या टिप्पण्या आहेत त्या ब- त्याचा अभ्यास चालू असताना अ, त्यांना याकूब दर्ग्याची ही जी गोष्ट आहे त्याचा अभ्यास करण्यासाठी ते इथे आले होते. आणि अ, आमचं गाव इथे जवळच बुरवंडीला असल्यामुळे आम्ही तिकडे देवीच्या दर्शनाला आलो होतो. तर ते दर्शन घेतल्यावर त्यांचं माझं फोनवर बोलणं झालं, तर त्यांनी मला सांगितलं की आवर्जून तुम्ही अ, बाबांचा हा जो दर्गा आहे तिकडे या आणि तिकडे तुमचं मथा टेकून दर्शन घ्या. आणि त्या दृष्टीने आम्ही अ, खाली महालक्ष्मीचं देऊळ आहे तिकडे दर्शन घेतलं आणि तिकडनं इकडे आलो. आणि अ, इथे आल्यावर फारच सुंदर अनुभव अ, आला आणि अ, आम्हाला असं कळलं की महाराज जेव्हा दाभोळवर अ, चढाई करणार होते तेव्हा अ, बाबांनीच त्यांना काही दिवसांसाठी थांबायला सांगितलं होतं. आणि महाराज त्याप्रमाणे पहिल्यांदा चढाई केल्यानंतर दुसऱ्यांदा जेव्हा त्यांनी ती परमिशन दिली त्यानंतर महाराजांनी चढाई केल्यावर त्यांनी दाभोळगड जिंकला you know. So इतिहासातला एवढा अ, मोठा घटना इथे घडलेली असल्यामुळे आज आम्हाला फारच बरं वाटतंय. आणि मला असं वाटतं की प्रत्येकाने आपल्या अ, कोकणाचा इतिहास जो आहे हा जागृत करण्यासाठी अ, स्वतःला आणि आपल्या पुढच्या पिढीला देखील अशा ठिकाणी आणून अशा मोठ्या व्यक्तींची दर्शनं घेणं गरजेचं आहे.
दापोली तालुक्यातील केळशी हजरत पीर याकूब बाबा सरवरी दर्गा ट्रस्ट उटंबर छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु याकूब बाबा यांच्या वार्षिक उरुसाला पाच फेब्रुवारी रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे रत्नागिरी जिल्हाप्रमुख आणि दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांनी भेट घेऊन दर्शन घेतलं. या कार्यक्रम प्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे विधानसभा क्षेत्र प्रमुख मुजीब रुमाणे, दापोली तालुका प्रमुख ऋषिकेश गुजर, दापोली तालुका सचिव नरेंद्र करमरकर, केळशी संघटक विजय साबळे, फरमान बटे, अकबर दळवी, दर्गा ट्रस्टचे अध्यक्ष मकबूल दिनवारे, सेक्रेटरी जहूर झोंबडकर, मुजर लांबे, ॲडव्होकेट मनोज आखारे, जुबेर, दापोली नगरपंचायतीच्या नगरसेविका आणि महिला बालकल्याण समिती सभापती साधना बोत्रे, उद्योजक बाळासाहेब बोत्रे, बंटी शेठ बंगाल, जई झोंबडकर, उंबरशेत ग्रामपंचायत सरपंच झिमण वेल्हाळ, निहाल रुमाणे, स्वप्नील पाटील, सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवसैनिक आणि युवा सैनिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मराठा क्रांती स्वराज्य संघटना संस्थापक सदानंदराव भोसले यांनी राज्य अध्यक्ष गुरुनाथ यशवंतराव तसेच पिंपरी चिंचवड कार्याध्यक्ष उद्योजक निलेश ढेरे यांच्यासह मंत्रालयातील दालनात राज्यमंत्री योगेशदादा कदम यांची सदिच्छा भेट घेतली. यावेळी विविध सामाजिक समस्यांवर सकारात्मक चर्चा झाली. यावेळी बोलताना भोसले यांनी सांगितलं, असं म्हणतात की वटवृक्षाखाली नवीन वृक्ष वाढत नाही, ही ओळख स्वकष्टानं स्वबलावर योगेशदादांनी पुसून टाकली. योगेशदादांचा सोशल मीडिया आणि मीडियाचा जवळचा संबंध आणि लोकसंपर्क दांडगा आहे. त्यामुळे कोकणासह दापोली मतदारसंघात काय समस्या आहेत त्या त्वरित कळतात. समस्या सोडवण्यासाठी, त्यांचं निराकरण करण्यासाठी तातडीनं अंमलबजावणी करण्यात येते. कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करून भेटणं, त्यांची अस्तेवाईकपणे चौकशी करणं, शिक्षण, आरोग्य याबाबत गांभीर्यानं विचार करण्याची पद्धत असा अभ्यासू, मातृभाषेसह हिंदी, इंग्रजीवर प्रभुत्व असलेले लोकसेवक दादा मराठा समाजाच्या प्रलंबित मागण्यांचा पाठपुरावा करत सोडवतील असा आशावाद मराठा क्रांती स्वराज्य संघटना राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष सदानंदराव भोसले यांनी व्यक्त केलाय. रत्नागिरी येथील एम I D C येथील पुलाखालील कोकण रेल्वेच्या कर्मचाऱ्यानं कोणत्या तरी अज्ञात कारणातून आत्महत्या केली. कर्मचाऱ्याचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात आणण्यात आला. या प्रकरणी ग्रामीण पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली. संदीप तानाजी लोंढे वय चाळीस, राहणार कोकण रेल्वे कॉलनी रत्नागिरी असं आत्महत्या केलेल्या कर्मचाऱ्याचं नाव आहे. ही घटना सोमवारी चार फेब्रुवारी रोजी रात्री साडेबारा वाजण्याच्या सुमारास M I D C railway bridge येथे घडली. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार कोकण रेल्वे कर्मचारी संदीप यानं कोणत्या तरी अज्ञात कारणातून एम I D C येथील कोकण रेल्वेच्या ब्रिजखाली रेल्वे ट्रॅकवर आत्महत्या केली. या प्रकरणी खबर रेल्वे पोलिसांनी ग्रामीण पोलिसांना दिली. माहिती मिळताच ग्रामीण पोलीस घटनास्थळी जाऊन मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केला. अधिक तपास ग्रामीण पोलीस अंमलदार करत आहेत. अकरा फेब्रुवारी ते आठ मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत होणाऱ्या बारावी आर्ट्स आणि कॉमर्स परीक्षेसाठीच्या विद्यार्थ्यांची सर्व विषयाची बैठक व्यवस्था Shriman Chandulal Sheth high school junior college केंद्र क्रमांक शून्य सहाशे ब्याण्णव खेड येथे करण्यात आले. या केंद्रावर पाचशे चौपन्न विद्यार्थी प्रविष्ट होणार आहेत. कला शाखा बैठक क्रमांक डब्ल्यू शून्य एक दोन चार शून्य पाच ते डब्ल्यू शून्य एक दोन पाच चार सात, डब्ल्यू चार शून्य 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 एक चार ते डब्ल्यू चार शून्य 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 एक पाच, तर वाणिज्य शाखा बैठक क्रमांक डब्ल्यू शून्य एक नऊ पाच नऊ सात ते डब्ल्यू शून्य दोन शून्य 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 पाच विज्ञान विषयाचे paper M I B girls high school येथे होणार आहेत. तरी संबंधित सर्व विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी असं श्रीमान चंदुलाल शेठ हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजचे केंद्र संचालक हुलगे एम आर, उपकेंद्र संचालक साठे एस बी आणि भुसारे व्ही एम यांनी कळवलंय. शिक्षणानं होणाऱ्या बौद्धिक विकासाबरोबरच शेतीची आवड निर्माण करून मातीची आणि पर्यावरणाशी प्रेम निर्माण करणारे उपक्रम वाटद कवटेवाडी येथील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेत राबवण्यात येत आहे. शेतात कसून पिकवलेल्या धान्य आणि भाजीपाल्यातून शाळेतील विद्यार्थ्यांना दर बुधवारी आहार देणारी राज्यातील ही एकमेव आदर्श शाळा असावी. भारत कृषीप्रधान देश आहे. कृषी संस्कृतीतून, विविधतेतून एकता याचं दर्शन जगाला घडवतं.
देशाच्या प्रगतीचा आर्थिक कणा कृषी क्षेत्रामधून ताठ झालाय. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी तृणधान्य वर्ष साजरं करण्यासाठी आवाहन केलं. या आवाहनाला प्रतिसाद म्हणून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाटद कवठेवाडी शाळेचे मुख्याध्यापक माधव अंकलगे यांनी पालक, विद्यार्थी आणि ग्रामस्थांच्या मदतीनं नाचणी तांदूळ लागवडीचा उपक्रम हाती घेतला. शाळेच्या आजूबाजूची पडीक जमीन शाळा व्यवस्थापन समितीच्या माध्यमातून कसण्यासाठी विना मोबदला घेतली. ग्रामस्थ, पालक आणि विद्यार्थ्यांच्या मदतीनं नाचणी भातसारखं उत्पादन त्यांना चांगलं मिळालं. शाळेच्या पारसबागेत वांगी, मुळा, मसाल्याची झाडं, नारळ, पपई, केळी अशी वृक्ष संपदा देखील लावली. त्याशिवाय सुनीता बाळकृष्ण कुर्टे या ग्रामस्थांच्या जागेत विद्यार्थ्यांच्या सहाय्यानं भाजीपाला पिकवला. आलेलं उत्पादन विद्यार्थ्यांच्याच आहारात समावेश करण्यासाठी शालेय पोषण आहाराबरोबर दर बुधवारी शाळेमध्ये नाचणीची भाकरी, भाजी, भात, आमटी असा आहार दिला जातो. शाळेत एकूण पंधरा मुलं आणि सोळा मुली शिक्षण घेत आहेत. एकूण सव्वीस पालकांनी पुढाकार घेत जेवण बनवण्यासाठी दिवस ठरवून घेतले. शाळेला भेट देणाऱ्या विविध प्रशासकीय अधिकारी पाहुण्यांच्या हस्ते वृक्षारोपण केलं जातं. त्या झाडाला त्या पाहुण्यांचं नाव दिलं जातं. तशी पाटी देखील प्रत्येक झाडाला लावलेली दिसते. यामधून वृक्षांचं संगोपन आणि संवर्धन करण्याचा उद्देश आहे. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्ती किरण पुजार यांनी येथे वृक्षारोपण केलं आहे. शाळेचा हा उपक्रम पाहून ग्रामस्थांनी देखील आजूबाजूची जमीन कसायला सुरुवात केली असं अंकलगे यांनी म्हटलंय.
नमस्कार, मी माधव अंकलगे या शाळेचा म्हणजे जिल्हा परिषद आदर्श प्राथमिक शाळा वाटद कवठेवाडी या शाळेचा मुख्याध्यापक या नात्याने आपल्याशी बोलत आहे. सर्वांनाच सर्वप्रथम नमस्कार की मी जेव्हा या शाळेमध्ये दोन हजार एकोणवीसमध्ये आलेलो होतो त्यानंतरची आणि आजची शाळा याच्यामध्ये बराचसा फरक आपल्याला पाहायलासुद्धा मिळतो. या शाळेमध्ये आल्याच्या नंतर सर्वप्रथम या शाळेची इमारत बदलून आम्ही त्याचं रंगरूप बदलण्याचा प्रयत्न करतानाच बऱ्याचशा मॉडिफाईड गोष्टी ज्या अत्याधुनिक स्वरूपामध्ये आहेत त्या शैक्षणिक उठाव आणि इतर बाबीमधून मिळवलेल्या आहेत, पूर्ण केलेल्या आहेत. यासोबतच दोन हजार तेवीस हे वर्ष भारताचे सन्माननीय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांनी जाहीर केल्याप्रमाणे की संपूर्ण भारतामध्ये शालेय विद्यार्थी आणि सगळ्या ग्रामस्थ नागरिकांमध्ये तृणधान्याबद्दल जनजागृती निर्माण व्हावी या हेतूने संकल्प जाहीर केला आणि त्या संकल्पाला अनुसरून आम्ही तो संकल्प आमच्या शाळेमध्ये पालकांच्या सहकार्याने विद्यार्थ्यांच्या मदतीने पूर्ण केला. त्याचं कारण असं की शाळेच्या समोर जे बऱ्याच आम्ही आल्यापासून किंवा त्याच्या आधीपासून सुद्धा स्थलांतर किंवा इतर कारणामुळे जमीन पडीक स्वरूपामध्ये होती आणि ही पडीक स्वरूपात असलेली जमीन आम्ही आमच्या व्यवस्थापन समितीच्या माध्यमातून येथील ज्येष्ठ ग्रामस्थांच्या सहकार्याने त्या जमीन मालकाशी संवाद साधून ती जमीन कसण्यासाठी विनंती केली. तेव्हा त्यांनीसुद्धा कसली हरकत न घेता अगदी विना मोबदला ती जमीन आम्हाला कसण्यासाठी दिली. आणि त्यानंतर त्याच वर्षी आम्ही त्या ठिकाणी नाचणीची आणि भाताची लागवड केली. आणि त्यामधून नाचणीची लागवड करत असताना सुरुवातीची भाजावळ असेल किंवा चिखल करणे या दोन गोष्टी जर सोडल्या तर बाकीच्या सर्वच गोष्टी पालकांच्या मदतीने विद्यार्थी करत असतात. त्यामुळे पहिल्या वर्षी त्याच्यातून चांगलं उत्पन्न आम्हाला मिळालं. उत्पन्न मिळाल्याच्या नंतर बाय नाचणीचं करायचं काय हा प्रश्न आमच्यासमोर पडल्याच्या नंतर एक संकल्प आमच्याच त्या बैठकीमध्ये पुढे आला की ही नाचणी मुलांसाठी मुलांनी तयार केलेली आहे, ती मुलांसाठीच वापरली गेली पाहिजे. आणि म्हणून आम्ही दर शुक्रवारी त्या नाचणीची भाकरी देण्याचा उपक्रम सुरू केला. त्यासोबतच शाळेच्या आजूबाजूला आम्ही पूर्ण कातळ असताना शैक्षणिक उठावातून लोकांच्या मदतीने खूप मोठ्या प्रमाणावर माती टाकून जागा तयार केली होती, जमीन तयार केली होती आणि त्या जमिनीमध्ये परसबाग लागवड केली. त्यामुळे दर शुक्रवारी नाचणी द्यायचं ठरलं, परंतु भाकरी बनवायचं म्हटलं तर ते कठीण काम होतं. ते सुद्धा काम आमच्या सन्म सगळ्याच अतिशय चांगल्या मनाच्या पालकांनी घेतलं मनावर. आणि दोन पालक सगळ्या शाळेत जे आज विद्यार्थी आहेत त्यांचे जे आई आहेत त्यांनी स्वतःहून दोघा दोघांनी आपले नंबर लावून घेतलेले आहेत आणि दर शुक्रवारी ते मागील वर्षापर्यंत येऊन भाकरी भाजून मुलांना द्यायचे. यावर्षी तो वार बदलून आम्ही बुधवार केला आणि यावर्षीसुद्धा नाचणीची लागवड केली. एक मनभर नाचणी आम्हाला त्या शेतीमधनं मिळाली आणि आता दर बुधवारी मुलांना नाचणीची भाकरी, परसबागेमधून उत्पन्न भाजीपाल्याची होणारी भाजी आणि शालेय शासनाच्या नियमावलीनुसार जो आवश्यक पोषण आहार आहे तो सुद्धा पोषण आहार त्या ठिकाणी दिला जातो. या सगळ्या कामामध्ये दोन गोष्टीचा फायदा असा झाला, एक तर तृणधान्य वर्ष हा जो संकल्प सन्माननीय प्रधानमंत्री साहेबांनी सोडला होता तो संकल्प शाळेतल्या मुलांनी पूर्ण केला आणि आमच्या शाळेमध्ये मुलांनी आणि पालकांनी लावलेली मा जमीन किंवा लागवड केलेली जमीन पाहून उत्पन्न झालेली नाचणी आणि भाताचं उत्पन्न पाहून आमच्या शाळेला ज्या शाळेने लोकांच्या सहकार्याने ज्या जमीन कसली होती तिच्या आजूबाजूच्या लोकांनी सुद्धा जमीन कसायला सुरुवात केलेली आहे. हा.
दोन फेब्रुवारी रोजी अमरावती येथील श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावतीद्वारा संचलित विज्ञान महाविद्यालय येथे बावन्नावं राज्यस्तरीय बालवैज्ञानिक विज्ञान प्रदर्शन झालं. या राज्यस्तरीय बालवैज्ञानिक विज्ञान प्रदर्शनात रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडच्या स्पंदन गौरव धामणे यानं तयार केलेलं रॉकेट लॉन्चिंगचं मॉडेल लक्षवेधी ठरलं. कोणतेही प्रदूषण न करता रॉकेट लॉन्चिंग करणं शक्य होईल. एका दिवसात अनेक लॉन्चिंग शक्य होतील. पारंपरिक रॉकेट लॉन्चिंग पद्धतीला पर्याय ठरणारं Ghumar the spin and jerk launcher हे विज्ञान मॉडेल स्पंदननं या प्रदर्शनात मांडलं होतं. त्यामुळे या मॉडेलला राज्यस्तरावर पाचवा क्रमांक मिळाला. स्पंदनच्या Ghumar the spin and jerk launcher या विज्ञान प्रकल्पानं यापूर्वी खेड तालुका स्तरावर आणि रत्नागिरी जिल्हा स्तरावर प्रथम क्रमांक मिळवला होता. यासाठी त्याला शाळेची विद्यार्थिनी सई कदम हिची साथ मिळाली.
कमी इंधनात कोणतेही प्रदूषण न करता रॉकेट लॉन्चिंग करणं शक्य होईल असं या प्रकल्पातून स्पंदननं सिद्ध केलं. एका दिवसात अनेक लॉन्चिंग शक्य होतील. पारंपरिक रॉकेट लॉन्चिंग पद्धतीला पर्याय होऊ शकतो. अवकाश संशोधनातील हे विज्ञान मॉडेल तयार करण्यासाठी स्पंदनची आई शर्वरी धामणे, विश्वजित मोहिते, प्रसाद सावंत, तनुजा चव्हाण, रोहित रिया पवार आणि सर्व विज्ञान विभाग शिक्षक यांचं मार्गदर्शन लाभलं. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, मुख्याध्यापिका भूमिता पटेल, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी स्पंदनचं अभिनंदन करून त्याला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.